नमस्कार मित्रांनो, कालच बातमी आलेली आहे की सरसकट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणार आहे महाराष्ट्र शासनाद्वारे. तर आता मी आज तुम्हाला याच्याबद्दलचे सगळ्या अटी व नियम सांगणार आहे, त्याबद्दलची सगळी माहिती सांगणार आहे की नेमकं कोणाला मिळणार आहे, कधी मिळणार आहे, त्याची प्रोसेस काय आहे, हे सगळं कसं आहे, याची सगळी संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर तिथं बेल आयकॉनचं चिन्ह दिसेल, घंटीला दाबा, म्हणजे मी जसं व्हिडिओ टाकेल तसं तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्याचा प्रयत्न होईल. तर चला आज आपण याच्यावरती बोलू की सरसकट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ देण्याचं घोषणा या सरकारने केलेली आहे. मग आता याच्यामध्ये खूप सारे प्रश्न आहेत शेतकऱ्यांसाठी. माझे शेतकरी जे बांधव आहेत त्यांच्यासाठी खूप मोठा प्रश्न आणि खूप आनंदाची बातमी म्हणता येईल ही. कारण काय होतं आपल्याला माहिती आहे सगळ्या शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती काय, पाऊस साथ देत नाही, मध्येच निसर्गाचं एकदम तडाखा बसतो, काहीतरी पिकं जातात, त्यांना पूर्ण म्हणजे सगळीकडून ते एकदम संकटात येतात. तर त्यांच्यासाठी ही योजना आलेली आहे. तर आता त्याच्याबद्दल आपण नियम अटी काय सगळं आहे ते पाहूया. तर हे बघा, सरसकट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ आहे, पण नेमकं कोणाला मिळणार, किती मिळणार, कधी मिळणार, काय प्रोसेस आहे, ह्याबद्दलचं सगळं माहिती तुम्हाला मी आता सांगतो. आता या महाराष्ट्र सरकारने जे काही सांगितलं आहे, यांनी काय सांगितलं आहे की आम्ही पहिल्यांदा जो शेतकरी आहे त्याचा आधार क्रमांक घेणार आहोत. आधार क्रमांक घेतल्यानंतर आधार क्रमांक पडताळणी करून त्या आधार क्रमांकावर तो खरंच शेतकरी आहे का याची चाचणी केली जाईल, याची पडताळणी केली जाईल. जर तो खरंच शेतकरी असेल, त्याच्या नावावर सात बारा वगैरे सगळं काय असेल, तर ह्या याचं जे काही पुढचं प्रोसेस आहे ते त्याची चालू होईल. आता तुम्ही म्हणाल की काय होतं, हे का करायचं, कारण काय होतं खूप सारे आपण मग बघतो की फ्रॉड होतात, शेतकरी खरा बाजूलाच राहतो, बाकीचे ज्याच्यात खाऊन जातात. तर यासाठी त्यांनी आधार कार्डची एक कंडिशन ठेवलेली आहे, अट आहे. आधार कार्ड जर त्या व्यक्तीचं, तो एक शेतकरी असेल, जर ते प्रूव्ह झालं, पडताळणीत आलं, तर आता प्रूव्ह कसं होणार, त्या आधार कार्डवरती तुमचं जे काय असेल त्याच्यावरती त्यांना कळणार की हा शेतकरी आहे की नाही, सातबारा असेल ना तुमच्या नावावर, तर ते चेक होऊन मग तुम्ही ह्या योजनेसाठी किंवा ह्या कर्जमाफीसाठी तुम्ही माफ पात्र असणार किंवा लाभार्थी असणार. आता हे झालं कोणाला मिळणार याचं, आता किती मिळणार वगैरे कधी मिळणार हे सगळं तुम्हाला मी सांगतो. किती मिळणार ह्याच्याबद्दल आपण जर बघितलं तर सरकारने अशी घोषणा केलेली आहे की सरसकट. आता सरसकट या घोषणेचा अर्थ खूप असा झाला की सगळ्यालाच मिळणार, सगळ्यालाच मिळणार. पहिलं कसं होतं, जे काही लघु शेतकरी आहेत त्यांनाच मिळणार, म्हणजे दोन एकर किंवा तीन एकरच्या खाली, पाच एकरच्या खाली असे जे काही शेतकरी आहेत त्यांनाच होती. पण आता महाराष्ट्र सरकारनं असे नियम काढून टाकलेला आहे, ते सगळ्यांनाच मिळणार आहे जवळपास जे काही शेतकरी आहेत. पण त्याच्यामध्ये अशा अटी दिलेल्या आहेत. असं एक आपण बघितलं व्हिडिओमध्ये मी जे काही आपले मंत्री बोलत होते त्यामध्ये असं सांगितलं गेलं की आपल्याकडे एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांनी कधी ना कधीतरी लोन घेतलेलं आहे, तर त्याच शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार चौदा, दोन हजार सोळा, दोन हजार एकोणीस या या वार्षिक एरिया वर्षामध्ये जे काही त्यांनी कर्ज घेतलं होतं शेतीसाठी, तर त्यांचं शेतीसाठी जे घेतलेलं कर्ज आहे त्यांचं शेतीसाठी जे कर्ज घेतलेलं आहे ते माफ होणार आहे. आता दुसरं कर्ज घेतलं असेल तर ते माफ होणार नाही, जे शेतीसाठी घेतलं आहे तेच माफ होणार आहे. त्यांच्यावरचा जो काही बोजा आहे, जो त्यांचा सातबारा आहे, तो बोजा क्लिअर करण्याचं काम या योजनेतनं होणार आहे. या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. ह्याच्यासाठी का असं केलं गेलं, कारण काय होतं, ज्या शेतकऱ्यावर ऑलरेडी बोजा आहे तर तो शेतकरी पुन्हा कर्ज घेऊ शकत नाही, पुन्हा कर्ज कोणाकडून घेऊ शकत नाही, तर गव्हर्नमेंटकडून घेऊ शकत नाही, सोसायटीकडून घेऊ शकत नाही. मग तो जातो सावकाराकडे. मग सावकाराकडे गेल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे काय अवस्था होते. आपण बघितलंय की घर उजडले जातात, शेती विकावी लागते, सगळं सगळं रस्त्यावर येतं. म्हणून हे गव्हर्नमेंटनं असं केलं आहे की सावकाराकडे जावं न जावं लाग, मग त्या शेतकऱ्याला सावकाराकडे जायची गरज नाही पडली पाहिजे. म्हणून त्यांनी जो काही पहिलं त्यांच्यावर बोजा आहे, त्या सातबाऱ्यावर जो बोजा आहे तो बोजा संपूर्ण सरसकट कमी करून त्या शेतकऱ्यासाठी परत एकदा नवीन कर्ज घेण्यासाठी तो पात्र राहिला पाहिजे, यासाठी ही स्कीम असणार आहे, हे लक्षात ठेवा. आता ही जी काही तुम्हाला मी सांगतो की कधी पैसे मिळणार, काय होणार, तर हे जे काही सगळं पडताळणी झाली, तुमच्या आधार क्रमांक वगैरे सगळं पडताळणी झाल्यानंतर तुमच्या डायरेक्ट अकाउंट नंबर वगैरे घेतला जाणार आहे, आधार क्रमांक वगैरे त्यासाठीच घेत घेतला जाणार आहे. तुमच्या शेतकऱ्याच्या डायरेक्ट बँकेच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत, जेणेकरून तुम्ही ते कर्ज लगेच भरू शकाल. हे तुम्हाला मी आता सांगितलं, असं घोषणा झालेली आहे. तर तुमचे जे अकाउंट आहे बँक अकाउंट ते व्यवस्थित द्या, जे चालू आहे अकाउंट ते द्या, जे ज्याला ज्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक आहे तो द्या. ह्यासाठी ही जी प्रोसेस आहे ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला सगळं नीट करायचं आहे. काय करायचं आहे, तुम्हाला आधार कार्ड नीट द्यायचं आहे, तुमचं बँक अकाउंट तुमच्या ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्याच्यामध्ये तुम्हाला बँक अकाउंट ज्यावेळेस सगळं मागितलं जाईल त्यामध्ये आधार क्रमांकाने ते दोन्ही जोडलेलं असावं, हे लक्षात घ्या. मोबाईल नंबर अपडेटेडच असेल तर असा द्या, बंद पडलेला मोबाईल देऊ नका. हे जर सगळं तुम्ही पात्र ठरलात ह्या पडताळणीनंतर तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्येच तुम्हाला पैसे येणार आहेत. हे असं या योजने या शेतकरी कर्जमाफीचं एक वर संपूर्ण एक माहिती तुम्हाला दे, मी दिलेली आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. जसं व्हिडिओ टाकल तसं तुमच्या जवळ लवकर पोहोचण्यासाठी तिथं घंटेचं चिन्ह आहे, त्या घंटेच्या चिन्हाला दाबा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ माझे लवकरात लवकर पोहोचतील. तर ही जी योजना आहे ही खूप महत्वाची आहे आपल्या शेतकरी बांधवासाठी, कारण आपल्याला माहिती आहे आता पावसाचं सावट आहे, खूप चांगली पिकं आली आहेत किंवा पिका पेरणी चालू करायची आहे, पण शेतकऱ्याकडे खूप मोठं आता संकट उभं आहे जे म्हणजे पावसाचं. कुठे आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की पाऊसच नव्हता, आता एकदम पाऊस वाढला आणि सगळं पाण्याखाली गेलेलं आहे जमीन. तर तो काय करणार, त्यासाठी शेतकरी आपल्याला माहिती आहे की किती त्यांची अवस्था आता सध्या अवघड आहे. म्हणून ह्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा एक त्याच्यामध्ये एक आर्थिक सहाय्यक शेतकऱ्याला दिला आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होणार आहे अशी घोषणा झालेली आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा, मी त्याचा प्रयत्न प्रयत्न करेल त्याची उत्तर देण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.